रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझे शॉप कसं आहे आणि कुठे आहे ते दाखवणार आहे. ठीक आहे, तर बघा इथं मी जो आहे ना तो सामान आणलेला आहे. सुरतला गेलेली होती मी, काही कार्यक्रम होता तिथं नातेवाईकांकडे, तर त्या निमित्ताने गेलेले असल्यामुळे मग म्हटलं एवढ्या लांब गेलेले आहेत तर सुरतला खूप छान छान लेस तसेच दोऱ्या असं हा एवढा जो सामान आहे तो किलोच्या हिशोबाने देखील मिळतो आणि फ्रेशमध्ये पॅक जे बंडल असतात आपले 12-12चे 16-16चे ते देखील मिळत असतात. तर मग मी बाकी हा जो सामान आहे तो किलोच्या हिशोबाने आणलेला आहे. मी आणि माझी बहीण, आम्ही दोन्ही बहिणी शिवणकाम करत असतो, तर दोघं बहिणींनी मिळून आणलेलं आहे सामान. तर आम्ही याचं बरोबर ह्या जे दोऱ्या आहेत आलेल्या, एक एक दोरीच्या पूर्ण पॅकमध्ये 300 मीटर, 250 मीटर, 200 मीटर एवढ्या दोऱ्या ह्या आलेल्या आहेत. तर त्यांना मात्र आम्हाला मोकळं करायचं आहे आणि 50-50 मीटरचे मी इथं पॅक बनवणार आहे की जेणेकरून आम्हाला देखील दोघं बहिणींना असं घ्यायला बरं पडेल आणि कस्टमरला देखील आपल्याला द्यायला बरं पडतं. आता कसं, आता शॉप माझं मी कुठं बनवलेलं आहे हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी तुम्हाला आणि हा जो काही सामान पडलेला आहे खाली, हा संपूर्ण सामान मला लावायचा आहे. आणि मग फायनली मी माझे दुकान, माझे जे शॉप आहे ते कशा पद्धतीने तयार केलेलं आहे किंवा त्याचे सामान कसं लावलेलं आहे हे मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला सांगते की माझं शॉप जे आहे ना ते आधी गावात देखील होतं. म्हणजे गावात आता जसं की मी तुम्हाला सांगितलेलं आहे भरपूर माझ्या व्हिडिओमध्ये की मी चोपड्याला राहत असते, जळगाव जिल्हा, तालुका चोपडा. ठीक आहे, तर चोपड्यामध्ये माझं गावात शॉप होतं, पण काही कारणास्तव मी शॉपचा जो आहे तो सर्व सामान मी घरी आणलेला आहे. कारण मुलांची फजिती व्हायची, परत शाळेची मुलं, मग खूप धावपळ व्हायची माझी एकटीची, घरातले सर्व कामं, परत मुलांची शाळा, त्यांना सोडायला जायचं, घ्यायला जायचं, हे सर्व माझ्याने काही ॲडजस्ट होत नव्हतं. तर मी 3 ते 4 वर्ष दुकान चालवलेलं आहे. त्यानंतर मात्र जेव्हा आमचं घर स्वतःचं झालं तेव्हाच मी वरती हे 2 रूम बनवलेले आहेत. तर माझे शॉप आता सध्या माझ्या घरीच आहे, म्हणजेच वरती मी हे 2 रूम काढलेले आहेत आणि इथंच मी मस्त अशा प्रकारे माझे शॉप एकदम छान असं तयार केलेलं आहे. बघू शकता फायनली असा लुक आपल्या इथं माझ्या दुकानाला मिळालेला आहे. ज्या Design मी तयार करून ठेवलेल्या आहेत त्याच Design मी कॅरीबॅगमध्ये पॅक करत मस्त अशा लावून दिलेल्या आहेत. एकदम छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर तुम्हाला देखील माझं हे डेकोरेशन आवडत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, माझे शॉप तुम्हाला कसं वाटतंय हे देखील तुम्ही मला सांगू शकता. आणि कुठला सामान कुठं कसं लावलेलं आहे मी ते तुम्हाला इथं दाखवते. मागच्या एक रॅकमध्ये संपूर्ण लेस तसंच अस्तर तसंच खाली बॅगांचं सामान आहे आणि दुसऱ्या रॅकमध्ये कस्टमरचे आलेले गेलेले कपडे जे आपल्याकडे येतात कस्टमरचे कपडे ते परत त्यांच्यावर तारखा टाकून मी सर्व जे आहेत तो सामान त्या रॅकमध्ये लावलेला आहे.
आणि कटिंगसाठी स्टिचिंगसाठी कुठला कपडा कसा घ्यायचा स्टेप बाय स्टेप मी तिथं बरोबर ठेवलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझ्या शॉपचे मी एकदम छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर छोटासा हा व्हिडिओ म्हटलं तुमच्यासोबत शेअर करायचा की नेमकं माझं दुकान कसं आहे, कुठे आहे, याची सर्वच माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान असे व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत.